आता प्रशासनाने याच्यावरती पाऊल आत्ता तर आत्ता तरी उचलला पाहिजे. पहिले तर चला नागरिक कमी होते, त्याप्रमाणे तुम्ही बोलताय की पाणी आम्ही कमी द्यायचो म्हणून, पण आता एवढ्या बिल्डिंगा वाढल्यात, एवढ्या पब्लिसिटी वाढल्यात, कमीत कमी आता तरी लक्ष द्यायला पाहिजे ना.
हम्म हम्म अगदी बरोबर.
क्वांटिटी वाढवायला पाहिजे. इलेक्ट्रिसिटी कमी पडते, पाणी कमी पडते, रस्त्या ग- वाहनं आता एवढे झाले आहेत, खड्ड्यावरती लक्ष द्यायला पाहिजे.
रिक्षा चालवतात, तुम्हाला दरवेळेस येणं जाणं करावं लागत असेल, कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
हा.
प्रशासनाकडे व्हिडिओच्या माध्यमातून काय विनंती असेल?
असा रस्ता हा एकदम व्यवस्थित पाहिजे ना. आता किती खड्डे आहेत, एवढ्या पावसाळ्यात जास्त त्रास होत होता आम्हाला, काय करणार.
अगदी बरोबर.
आणि इकडे बघा ना, सर्व या साईडला पूर्ण एवढे खड्डे आहेत का रिक्षाचे म्हणजे एकदम हे होतं, कामावर निघ येतात रिक्षा.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय तुम्हाला
रस्ता चांगलं व्हायला पाहिजे, येण्या जाण्यात त्रास होतो.
तुमचा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. बाहेर जास्त करून रिक्षावाले आणि स्कूटीवाल्यांना जास्त त्रास होते त्याच्यात. बाकी.
आम- एवढं जीवघातक आहे ना.
या ठिकाणची रस्त्याची अवस्था?
आता हा बघा, हा एवढा मोठा खड्डा, एक वेळा पाहिजे तर व्हिडिओ जरा थोडक्यासाठी फिरवा.
बरोबर, घेतलेले आहेत सर. अगदी बरोबर.
एवढा मोठा धोकादायक आहे, याच्यामुळे कोणाचा जर जीव गेला तर कोण जिम्मेदार आहे याच्यासाठी?
अगदी बरोबर.
प्रशासन अजिबात लक्षच देत नाही, कोणाचं काहीच येत नाही.
बरोबर.
आम्ही बऱ्याच वेळा कंप्लेंट पण दिलेलं आहे, पण कोणाचं काहीच लक्ष देत नाही. फक्त येतात.
अगदी बरोबर.
आता इलेक्शन आहेत ना, आता आपण जर गेलो ना, आम्ही भरणार, ते लोक बोलणार हा आम्ही करायला येतो, जर पाहिजे वोट देतो बोलले ना, लगेच हे टाकायला येतील.
तात्पुरतं सगळं.
पण बाकीच्या टायमिंगला काय लक्ष द्यायला पाहिजे ना या सर्व गोष्टींमध्ये.
अगदी बरोबर. बरोबर आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ते अधिकारी किंवा कॉन्ट्रॅक्टर जर पाहत असतील तर त्यांना एक सामान्य नागरिक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आम्ही तर नेहमीच बोलत असतो. आम्ही बऱ्याच वेळा तळोजामध्ये, मी तळोजा फेस वनलाच राहिला आहे बऱ्याच वेळा.
हा हा
आणि हा तर चला आता ऑप्शनल झाला की ब्रिज चालू झाला आहे.
हम्म.
पावसाळ्यामध्ये अंडरग्राऊंड नेहमी भरतो, नेहमी.
भरलेला असतो.
ते साफसफाईवाले पण आता ज- म- प्रसाद पाटील म्हणून आहेत, ते कमीत कमी आता जरा आवाज उचलतायत.
अगदी बरोबर. ओके. हा.
आम्ही त्या फेडरेशनमध्ये पण आम्ही बघतोय कंटिन्युअसली, जोपर्यंत त्यांना कॉल जात नाही, त्या कॉन्ट्रॅक्टदारांना कॉल जात नाही, तोपर्यंत ते लोक कधीच लक्ष देत नाही.
ओके. तोपर्यंत फॉलोअप घेतो.
साफसफाईचं कधी लक्ष देणार नाही. एवढं घाण भरलेला असतो. किती वेळा तर बाईक स्लिप होऊन पडलेले आहेत, माणसं पडलेत, उचलले गेलेत.
अगदी बरोबर.
आणि पाऊस अ, जोरात जर पडला, एक तास जरी जोरात पाऊस पडला ना, संपला विषय, म्हणजे तो सबवे बंदच.
काय कधी डागडुजी नसते, काय नसते रस्त्याची. सगळे रस्ते असे खड्डे खुड्ड्याचे सगळे रस्ते आहेत. गाड्यांचं मेंटेनन्स वाढतं आहे. सगळे खड्डेच खड्डे रस्त्यात सगळे, एकदम बेकार अवस्था आहे. पावसात तर काय विचारायच नको. आणि या खड्ड्यांमुळे ट्राफिकची लाईन एवढी लागते की एमर्जन्सी पेशंट असला तर त्याला उतरून जातात ते गाडीतून.
नमस्कार, मी सुनील कातारे, रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबई तळोजा फेज टूच्या आपण सुरुवातीच्या भागामध्ये आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर डाव्या बाजूला पेंदरचा फाटक नावाने ओळखणारे असणारे अनेक वर्षापासून या दु दुयारी मार्गाचा वापर करत असतात, परंतु आज पाहायला गेलं तर नवी मुंबईच्या अनेक प्रश्नांवर आपण चर्चा करत असतो. पाणी प्रश्न असेल, शालेय शिक्षणाचा प्रश्न असेल, रस्त्याच्या संदर्भात तुम्ही माझ्या बाजू पाहू शकता की नळो तळोजा नोडमध्ये अनेक प्रकारच्या अडचणींना लोकांना सामोरं जावं लागतं. बिझनेस डेव्हलपमेंटच्या नावाखाली वेगवेगळे आश्वासनं या ठिकाणी वेगवेगळे बिल्डर्स असतील किंवा प्रशासन आपल्या पद्धतीने दाखवत असतं, परंतु या ठिकाणी वस्तुस्थिती काय आहे, रस्त्यांची अतिशय बिकट अवस्था का झालेली आहे, मोठे मोठे गाड्या यातून जातात आणि त्यानंतर रस्त्याला खड्डे पडतात, पण प्रशासन या ठिकाणी दुर्लक्ष का करतं? या ठिकाणी कोणाचा जीव गेल्यानंतर प्रशासन खरं तर कार्यरत होणार आहे का? तळोजा टू खारघर जोडणाऱ्या या पुलाचं अर्धवट तात्पुरत्या स्वरूपात महाराष्ट्र छत्तीसच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर ते काम सुरू झालं आहे, परंतु अद्यापही या ठिकाणी पाहू शकता या रस्त्याची अवस्था किती बिकट आहे. तळोजा नोडमधील नागरिकांना पाण्याच्या प्रश्नांना सामोरं जावं लागतं, तळोजा नोडमधील नागरिकांना शैक्षणिक बाबतीत सामोरं जावं लागतं, तळोजातील नागरिकांना आता रस्त्याच्या देखील अडचणींना सामोरं जावं लागतंय. प्रशासन आणखीन किती निर्दयी होणार आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या विभागात जर असे रस्ते असतील तर आम्हाला नक्कीच या दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि त्या ठिकाणी व्हॉट्सअपला तुम्ही पाठवू शकता. या ठिकाणची रस्त्याची अवस्था
आम एवढं जीवघातक आहे ना. आता हा बघा, हा एवढा मोठा खड्डा, एक वेळा पाहिजे तर तो व्हिडिओ जरा थोडक्यासाठी फिरवा.
बरोबर घेतलेले आहेत सर, अगदी बरोबर,
एवढा मोठा धोकादायक आहे, याच्यामुळे कोणाचा जर जीव गेला तर कोण जिम्मेदार आहे याच्यासाठी?
अगदी बरोबर,
प्रशासन अजिबात लक्षच देत नाही, कोणाचं काहीच येत नाही.
बरोबर,
आम्ही बऱ्याच वेळा कंप्लेंट पण दिलेलं आहे, पण कोणाचं काहीच लक्ष देत नाही. फक्त येतात.
अगदी बरोबर,
आता इलेक्शन आहेत ना, आता आपण जर गेलो ना, आम्ही भरणार, ते लोक बोलणार हा आम्ही करायला येतो.
तात्पुरतं स्वरूप,
जर पाहिजे वोट देतो बोलले ना, लगेच हे टाकायला येतील.
अगदी बरोबर, बरोबर आहे.
पण बाकीच्या टायमिंगला काय लक्ष द्यायला पाहिजे ना या सर्व गोष्टींमध्ये.
या व्हिडिओच्या माध्यमातून ते अधिकारी किंवा कॉन्ट्रॅक्टर जर पाहत असतील तर त्यांना एक सामान्य नागरिक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आम्ही तर नेहमीच बोलत असतो. आम्ही बऱ्याच वेळा तळोजामध्ये, मी तळोजा फेस वनलाच राहिला आहे बऱ्याच वेळा.
हां हां
आणि हा तर चला आता ऑप्शनल झाला की ब्रिज चालू झाला आहे.
हम्म
पावसाळ्यामध्ये अंडरग्राऊंड नेहमी भरतो, नेहमी.
भरलेला असतो, अगदी बरोबर,
ते साफसफाईवाले पण आता प्रसाद पाटील म्हणून आहेत, ते कमीत कमी आता जरा आवाज उचलतायत.
ओके. हां.
आम्ही त्या फेडरेशनमध्ये पण आम्ही बघतोय कंटिन्युअसली, जोपर्यंत त्यांना कॉल जात नाही, त्या कॉन्ट्रॅक्टदारांना कॉल जात नाही, तोपर्यंत ते लोक कधीच लक्ष देत नाही.
ओके. तोपर्यंत फॉलोअप घेतो.
साफसफाईचं कधी लक्ष देणार नाही.
बरोबर.
एवढं घाण भरलेला असतो. किती वेळा तर बाईक स्लिप होऊन पडलेले आहेत, माणसं पडलेत, उचलले गेलेत.
अगदी बरोबर.
आणि पाऊस जोरात जर पडला, एक तास जरी जोरात पाऊस पडला ना, संपला विषय, म्हणजे तो सबवे बंदच. एवढा लाखोचा खर्च करून बांधलाय, कोणासाठी बांधलाय, पण काहीच उपयोग होत नाही.
बरोबर. नागरिकांसाठी. बरोबर. सर, आता दुसरा प्रश्न एक आहे, पाण्याचा प्रश्न तर नागरिकांना मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे.
बरोबर बरोबर
तुम्ही तळोजा नोडमध्ये राहता, पाण्यासोबत रस्ते, मुलांच्या शैक्षणिक अवस्थेवर देखील प्रशासन उभे राहत आहेत.
राईट
काय वाटतं तुम्हाला प्रशासनाबद्दल?
राईट राईट राईट. आता प्रशासनाने याच्यावरती पाऊल आत्ता तर आत्ता तरी उचलला पाहिजे. पहिले तर चला नागरिक कमी होते, त्याप्रमाणे तुम्ही बोलताय की पाणी आम्ही कमी द्यायचो म्हणून, पण आता एवढ्या बिल्डिंगा वाढल्यात, एवढ्या पब्लिसिटी वाढल्यात, कमीत कमी आता तरी लक्ष द्यायला पाहिजे ना.
हम्म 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 अगदी बरोबर.
क्वांटिटी वाढवायला पाहिजे. इलेक्ट्रिसिटी कमी पडते, पाणी कमी पडते, रस्ता ग वाहनं आता एवढे झालेत, खड्ड्यावरती लक्ष द्यायला पाहिजे, पण कोणाचं काहीच नाही.
बरोबर आहे. सर, जागरूक नागरिक म्हणून आता हा व्हिडिओ जर तुमच्या लोक पाहत असतील तर नागरिकांना काय उपदेश असेल तुमचा एवढी सतर्क?
हां हां हां. मी तर बोलतो रस्त्यावरती आता उतरायलाच पाहिजे, कारण आपण गप्प बसून काहीच उपयोग नाही.
हम्म.
तेवढं तरी ते प्रसाद साहेब आहेत, पाटील साहेब फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, ते ट्राय करतायत. आता मी त्या फेडरेशनचं मी त्यांचं समर्थनार्थ नाही, पण त्यांनी आपलं आत्मदहन करणार एवढं पण त्यांनी टाकलेलं, एवढं मी बोलतोय तुम्हाला.
समर्थन आहे. बरोबर, काम केलेलं आहे. अच्छा.
तरी पण या लोकांना काही, आता मला वाटतं जेव्हा आत्मदहनाचं त्यांनी लेटर दिलं ना, त्याच्यानंतर पाणी थोडंफार यायला चालू झालं आहे.
हां, चालू झालं,
मुश्किलने मला वाटतं एक चार पाच दिवस झालेत. आता समजा थोडे दिवस गेले ना, परत ते पाणी प्रॉब्लेम सेम राहणार.
परत सुरू होणार.
मी काय कोणाचं इथं मला पॉलिटिक्समध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, पण एक नागरिक म्हणून मी सांगतो, प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
हां हां. बरोबर.
हे काय तळोजा काय वेगळं हे नाही आहे.
बरोबर.
आता सगळे पब्लिक इथे ट्रान्सफर व्हायला, मुंबई एवढे भरलेली आहे, नवी मुंबईमध्ये आले, नवी मुंबईमध्ये आता ट्रान्सफर इथं तळोजामध्ये येत आहेत.
नक्कीच. बरोबर. सगळे नवी मुंबईत
एवढं मेट्रो सिटी सगळं तुम्ही करतायत. रस्त्या पाणी बेसिक नीड आहेत हे, रस्ता पाणी आणि ग्रह सगळं बेसिक नीड आहे.
क्षुल्लक आहेत. बरोबर.
तुम्ही पहिलं ते करा ना, त्याच्यानंतर तुम्ही काय बोलाल ते आपण करू ना, काय प्रॉब्लेम.
अगदी बरोबर.
इथे असं नाही की बी जे पी आहे, काँग्रेस आहे, शेका पक्ष आहे, पॉलिटिकली नाही, पण एक माणुसकी म्हणजे तुम्ही कमीत कमी हे सगळं काम करायला पाहिजे ना.
ठीक, thank you sir.
जरा माझं जर कुठल्या पॉलिटिशियनला इथं जात असेल ना, मग ते प्रशांत ठाकूर असो, नाहीतर बी जे पीवाले कोण, नाहीतर काँग्रेसवाले असो, नाहीतर राष्ट्रवादीवाले असो, कोणी असो, आपल्याला पक्षाशी नाही, आपल्याला इम्पॉर्टंट मानवताचं आहे.
हां हां. बरोबर, इतर कोणी असो. हां, लोकांचे काम आहे.
तुम्ही मानवतेसाठी कमीत कमी हे करा, वोट आपोआप तुम्हाला पडेल.
अगदी
जे काम करतील ते वोट आपल्या पडतील. आपल्याला पॉलिटिक्स इथे आणायचं नाही आहे, पण तुम्ही नागरिकसाठी काम करा, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
रिक्षा व्यावसायिक आहात, अनेक वेळेस तळोजा नोडमध्ये तुम्ही फिरत असता. आज तळोजा नोडची अतिशय बिकट अवस्था झाली आहे रस्त्याची.
हो.
काय भावना काय भावना आहे प्रशासनाला, काय विनंती असेल व्हिडिओच्या माध्यमातून?
काय कधी डागडुजी नसते, काय नसते रस्त्याची. सगळे रस्ते असे खड्डे खुड्ड्याचे सगळे रस्ते आहेत. गाड्यांचं मेंटेनन्स वाढतं आहे.
सगळे खड्डेच खड्डे रस्त्यात सगळे, एकदम बेकार अवस्था आहे. पावसात तर काय विचारायच नको. आणि या खड्ड्यांमुळे ट्रॅफिकची लाईन एवढी लागते, इमर्जन्सी पेशंट असला तर त्याला उतरून जातात ते गाडीतून. धंद्यावर
प्रशासकीय अधिकाऱ्यांना काय विनंती असेल?
काय नाही, लक्ष द्यावं जरा सगळ्या रस्त्यांवरती लक्ष द्यावं व्यवस्थित, एवढीच वेळ.
या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट आहे. तुम्ही या ठिकाणी येताना दिसतायत, काय मागणी असेल प्रशासनाला व्हिडिओच्या माध्यमातून?
व्हिडिओच्या माध्यमातून आपला फक्त एकच मागणी आहे, तुम्ही तुमच्या काम बरोबर करा. पैसे घेतात तर रोड प्रॉपरप्रमाणे स्वस्त आणि अच्छा प्रमाणे ठेवा.
केलं पाहिजे. रिक्षा चालवतात, तुम्हाला दरवेळेस येणं जाणं करावं लागत असेल, कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
हां,
प्रशासनाकडे व्हिडिओच्या माध्यमातून काय विनंती असेल?
आता असा रस्ता हा एकदम व्यवस्थित पाहिजेत ना. आता किती खड्डे आहेत, एवढा पावसाळ्यात जास्त त्रास होत होता आम्हाला, काय करणार.
अगदी बरोबर.
आणि इकडे बघा ना, सर्व या साईडला पूर्ण एवढे खड्डे आहेत का रिक्षाचे म्हणजे एकदम हे होत, कामावर निघ येतात रिक्षा.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी एकदम घाण अशी रस्त्याची अवस्था आहे, काय वाटतं तुम्हाला?
करायला पाहिजे
रस्ता चांगलं व्हायला पाहिजे, येण्या जाण्यात त्रास होतो.
मी याच्यामध्ये ॲक्सिडेंटचा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. बाहेर जास्त करून रिक्षावाले आणि स्कूटीवाल्यांना जास्त त्रास होते त्याच्यात. बाकी.
प्रशासनाला जाग आणण्याचा प्रामाणिक पत्र या पत्रकारितेच्या माध्यमातून आम्ही करतो. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स Maharashtra छत्तीसला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.